Thank you. गायिका शेहनाज अख्तरच्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद बुलढाणा शहरात पार पडला कार्यक्रम छत्रपती श्री शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने शिवजयंतीनिमित्त आयोजन करण्यात आले असून काल अठरा फेब्रुवारीला बुलढाणा शहरातील आमदार संजय गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर ए भगवा रंग फेम गायिका शेहनाज अख्तर यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमाच्या सुरुवातीला उत्सव समितीचे अध्यक्ष तथा आमदार संजय गायकवाड यांनी गायिका शेहनाज अख्तर व त्यांच्या सहकार्यांचे स्वागत केले त्यानंतर गायिका शेहनाज अख्तर हिने भगवान श्रीराम महाकाल व शिवभक्तीपर विविध गीते गाऊन उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले यावेळी उपस्थित प्रेक्षकांसह आमदार संजय गायकवाड व त्यांचे सहकारीही नाचण्याचा मोह आवरू शकले नाहीत या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला पुरुष उपस्थित होते in my i don't know बोलने जा रही हूं सर ये उन लोगों के लिए है जिनको ऐसा लगता है कि मैं सिर्फ पैसा और मामले कमाने के लिए भजन कीर्तन कर रही हूं अगर वो दो गले इधर उपस्थित हो तो कान Bye. Nice.